Kala Darpan News.
मैत्रीपूर्वक क्रिकेट सामन्यात हुपरी पोलिसांचा पत्रकार संघटनेवर विजय. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस आणि मराठी पत्रकार दिनाचे औचित्य साधून आजच्या झालेल्या क्रिकेट सामन्यांमध्ये हुपरी पोलीस आणि हुपरी परिसर पत्रकार संघटना यांच्यातील रोमहर्षक सामन्यात हुपरी पोलीस टीमचा सत्तावन्न धावांनी विजय झालाय. येथील सिल्वर झोन परिसरातील मैदानात हा क्रिकेट सामना ठेवण्यात आला होता. सामन्याचे उद्घाटन हुपरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी अजित नरळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या सामन्याची सुरुवात करण्यात आली. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना हुपरी पोलीस संघाने आठ षटकात एकशे तेरा धावांचा डोंगर उभा केला होता. प्रतिउत्तरात खेळणाऱ्या पत्रकार संघटना संघाला छप्पन्न धावातच रोखून हा सामना हुपरी पोलीस संघाने जिंकलाय. गोलंदाजी करताना हॅट्रिक करून पाच विकेट घेणारे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसाद कोळपे यांना उत्कृष्ट गोलंदाज म्हणून, तर एकोणसात एकोणऐंशी धावांची खेळी करणारे पोलीस टीमचे ट्रॅफिक पोलीस दर्शन धुळे यांना उत्कृष्ट सामनावीरने सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर विजेत्या संघाला विजयी ट्रॉफी देऊन तर उपविजेत्या संघाला उपविजेता ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी पोलीस संघाचे कप्तान एन आर चौखंडे आणि पत्रकार संघाचे कप्तान प्रवीण कुंभोजकर यांनी ट्रॉफी घेतली. पंच म्हणून ललन पाटील, विकास भिसे, अभिजित शेटके, जितू गायकवाड, स्कोरर म्हणून जावेद मुल्लांनी यांनी काम पाहिले. यावेळी हुपरी पोलीसचे पोलीस निरीक्षक एन आर चौखंडे, अशोक चव्हाण, एकनाथ भांगरे, युवराज कांबळे, प्रकाश मांडवकर, बसवणकर, माटुंगे मेजर, तर पत्रकार संघटनेचे मुबारक शेख, रणजित देवणे, राजेंद्र शिंदे, सतीश कंगणे, विठ्ठल मोहिते, संजय साळोखे, प्रतीक निंबाळकर, शाबुद्दीन गुडुभाई, हुमायून नदाफ यांच्यासह पोलिसांनी पत्रकार उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.